नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा विषय असा आहे की बाळ बेडवरून खाली पडले किंवा उंचावरून खाली पडले तर त्वरित करण्यासारखे काही उपाय आणि त्याचसोबत धोक्याची सूचना, म्हणजे जर काही हाय रिस्क पॉईंट आढळले तर त्यावरती काय उपाययोजना करता येतील हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे बाळ एका कुशीवर व्हायला लागलं किंवा पालथं व्हायला लागलं की अशी पडण्या झडण्याची कारणे वाढतात. त्यामुळे छोट्या बाळांना उंचावरती किंवा बेडवरती कधीही एकटे सोडू नये. त्यातल्या त्यात जर बाळ जास्त उंचावरून पडले, त्याच्या कानातून नाकातून रक्त येऊ लागले किंवा बाळ खूपच आरडाओरड, दंगा किंवा अनकॉन्शियस वाटले तर त्वरित डॉक्टरांकडे न्यावे. बाळ बेडवरून खाली पडले तर सगळ्यात आधी बाळाला आपल्या कुशीत घ्यावे आणि मायेने त्याच्या डोक्यावरून हात फिरवावेत. बाळ बेडवरून जोरात पडलं म्हणून आपण स्वतः पॅनिक होऊ नये किंवा घाबरून रडणं चालू करू नये. बाळाला कुशीत घेऊन त्याला थोडंसं थोपटवावं किंवा त्याची टाळूही फुकावी. जर बाळ लगेच शांत होत असेल तर त्याला थोडंसं पाणी पाजलं तरी चालतं, पण 6 महिन्याच्या आतलं बाळ असेल तर त्याला थोडंसं ब्रेस्ट फिडिंग करवावं. बाळ जोपर्यंत पूर्ण शांत होत नाही तोपर्यंत त्याला तसंच कुशीत घेऊन बसावं आणि त्याच्या डोक्यावरून मायेने हात फिरवावेत. दुसरी गोष्ट म्हणजे बाळाच्या डोक्यावर थंड पाण्याने किंवा बर्फाच्या पिशवीने शेकावे. थंड पाण्याने शेकल्याने थोड्याशा वेदनाही कमी होऊ शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे घरात जो असेल तो तापाचा ड्रॉप बाळाला द्यावा आणि बाळाला थोडंसं झोपवण्याचा प्रयत्न करावा, त्यानेही बाळाला आराम पडू शकतो. आता आपण बघूया यात धोक्याच्या सूचना काय असू शकतात. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण बघितलं की जर बाळ बेडवरून खूप जोरात पडलं, त्याच्या कानातून नाकातून रक्त येऊ लागलं किंवा बाळ खूपच रडत असेल, डोळे पांढरे केले असतील, काही केल्या तरी शांत होत नसेल तर बाळाला त्वरित डॉक्टरांच्याकडे हलवावे. अशा वेळी बाळाला घरात ठेवून उपयोग नाही. त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यावरती उपाययोजना चालू कराव्यात.
बाळ जर बेडवरून पडलं आणि घरगुती केलेल्या उपायांनी बाळ ठीक झालं तरीही बाळाचं ऑब्झर्वेशन करावं की कानातून रक्त येतं आहे का, नाकातून रक्त येतं आहे का किंवा चक्कर येते आहे का असं. बाळं कुशीवर होऊ लागली, पालथी होऊ लागली किंवा पुढे सरकू लागली की त्यांना कधीच बेडवर एकटे सोडू नये. माझं बाळही बऱ्याच वेळेला बेडवरून पडलेलं आहे. त्यावेळेला मी अशाच छोट्या छोट्या उपाययोजना केल्या, जसं की मी स्वतःला शांत ठेवून बाळाला कुशीत घेऊन मायेने त्याच्या डोक्यावरून हात फिरवायचे, त्याला थोडंसं पाणी पाजायचे, थोडासा पॅरासिटामॉलचा ड्रॉप देऊन त्याला झोपवायचे, त्याचं डोकं थंड पाण्याच्या पिशवीने शेकायचे. असे घरगुती उपाय करून बाळं ठीक होऊ शकतात. लहान बाळांची कवटी ही मऊ असते, त्यामुळे लवकर इजा होत नाही. आशा आहे की तुम्हाला ही नवीन व्हिडिओ आवडली असेल. अशा अजून नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.